आमदार विश्वनाथ भोईर यांच्या संकल्पनेतून शिवसेना KALYAN पश्चिम विधानसभा मतदारसंघ ह्या ठिकाणी KALYAN super league आंतरशालेय फुटबॉल स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण बघितलं असेल, KALYAN शहरामध्ये अनेक प्रकारच्या स्पर्धा होतात आणि आपण जास्तीत जास्त क्रिकेटला महत्त्व देतो, पण शारीरिक कसरत, शारीरिक मेहनत ज्या खेळामध्ये त्या खेळाचं नाव फुटबॉल आहे. आता फुटबॉल हा शब्द इंग्रजीमधून आलेला आहे, तर आम्ही पाय चेंडू बोललो पाहिजे त्याला, <laughs> मराठी शब्द. तर त्या पद्धतीने हा गेम जो आहे हा खूप रनिंगचा गेम असतो. याला धावपळ म्हणजे ह्या पायातून त्या कोणावर, त्या कोणापासून ह्या कोणापर्यंत सातत्याने शारीरिक फिटनेस हा सर्व खेळाडूंना लागत असतो आणि हा एक चांगला शारीरिक कसरतीचा गेम या ठिकाणी विश्वनाथ भोईर यांनी आयोजित केलेला आहे. कल्याणकर रसिकांना, जे फुटबॉल रसिक आहेत त्यांच्यासाठी ही मेजवानी आहे की फुटबॉलचे सामने जे कुठेही KALYANमध्ये भरवले जात नाहीत ते सामने भरवण्याचं काम या ठिकाणी KALYAN विधानसभा 138 तर्फे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. मी सर्व फुटबॉल खेळाडूंना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि खेळ आहे हा, ह्या खेळामध्ये खेळाडू वृत्ती हा फार महत्त्वाचा असतो आणि खेळाडू वृत्तीने खेळून आपल्या KALYAN शहराचं नाव जे आहे ते नाव लौकिक करण्याचं काम या सर्व फुटबॉल खेळाडूंकडे आहे. आता या ठिकाणी गुरुकुल शाळा आणि आर्चिवेज कॉलेज हे आमच्या जोशीबागेतलंच आहे.
अरे वा.
हां, आणि पहिला सामना त्यांचा आज इथं ओपनिंग सामना जो आहे त्यांचा होत आहे. मी दोन्ही टीमला या ठिकाणी जिंकण्याच्या शुभेच्छा देतो, पण खेळामध्ये हारजीत असते. हरलेल्या संघाने सुद्धा नाउमेद न होता जिंकण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहावा आणि जिंकणाऱ्या संघाने हा कप कसा आपल्याला भेटेल अशा पद्धतीने या ठिकाणी खेळावा आणि संपूर्ण ही जी फुटबॉल स्पर्धेची जी सुपर लीग फुटबॉल स्पर्धा आहे ही गाजवावी असं आम्ही त्यांना या ठिकाणी फुटबॉल खेळाडूंना सांगतो आहे. आणि विश्वनाथ भोईर यांचं सर्व फुटबॉल खेळाडू वासियांतर्फे सुद्धा, जे आयोजक आहेत फुटबॉलचे यांच्यातर्फे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो की अशा पद्धतीचा गेम त्यांनी आयोजित केलं आहे आणि हे सातत्याने हे गेम सतत आयोजित करावेत अशी सुद्धा विनंती फुटबॉल खेळाडूंकडून मी त्यांना करतो.
बऱ्याच दिवसापासून काही जी लहान मुलं होती ते संपर्कात होते माझ्या की दादा एक आंतरशालेय फुटबॉल मॅच म्हणजे ज्याच्यामध्ये ते मुलं पण खेळत होते, तर ती मॅच आयोजित करा, तुम्ही एवढं सर्व करता तर आमच्यासाठी एक तेवढं मॅच करा. तर मला पण बोलू चला एक कार्यक्रम आपण हा करूया, कारण आपण सर्वांनाच व्यासपीठ देतो. क्रिकेटचा सगळीकडे गावगावात ज्या बघावं ते क्रिकेटचे सामने भरवतात, परंतु ह्या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही आणि म्हणून मग ते ह्या फुटबॉल प्रेमींना एक चांगलं व्यासपीठ मिळावं, आपल्या शिवसेनासारख्या पक्षाकडनं व्यासपीठ मिळावं म्हणून शहर शाखेच्या वतीने आपण ह्या आंतरशालेय फुटबॉलच्या स्पर्धा आपण इथे आयोजित केलेल्या आहेत. जवळजवळ पूर्ण KALYAN आणि परिसरातून 30 टीम म्हणजे 15 वर्षाखालील आणि 17 वर्षाखालील अशा 30 टीम आता आलेल्या आहेत. काही टीम आता ऑन the way येतात, कारण हे सर्व 2 दिवसामध्ये अरेंज केलेले आहेत. त्यामुळे थोडा स्पर्धेला वेळ होतो आहे, परंतु सर्व स्पर्धकांना ही संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आम्ही एक छोटासा केलेला आहे. आणि ह्या स्पर्धा आज आणि उद्या 2 दिवस चालणार आहेत. आपलं ओम प्रभुनाथ भोईर याच्या वाढदिवसानिमित्त, कारण तो पण फुटबॉलच्या याच्यामध्ये आहे, फुटबॉल प्रेमी आहे, त्याच्यामुळे आणि आमचा तन्मय भोईर हे दोघंजणं ह्या गोष्टीसाठी फार प्रयत्न करत होते. त्यांच्या आग्रहास्तव आणि एक फुटबॉल प्रेमींना व्यासपीठ मिळावं म्हणून या स्पर्धा चालू केलेल्या आहेत. माहिती आहे का, याच्या पुढे पण आहे ना, आता जे आयोजक क्रिकेटचे वगैरे असतात ते लाखोंनी बक्षीस ठेवतात. तर माझं म्हणणं काय की ह्या इतर ज्या गेम असतात, इंडोर असतील, आउटडोअर असतील, या दोन्ही ज्या गेम असतात ह्या गेमसुद्धा आयोजन करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता आपण 2 वर्ष झाली शिवसेनेच्या वतीने आमदार चषक बुद्धिबळ स्पर्धा आपण 2 वर्ष झाली चालू केले. आता हा आज म्हणजे फुटबॉलचं हे आपण चालू केलेलं आहे. तर कुठेतरी ह्या स्पर्धकांना पण व्यासपीठ मिळवण्यासाठी शिवसेनेचा प्रामाणिक प्रयत्न चालू आहे. जे दुसरे कोणी लक्ष देत नाही, पण शिवसैनिक त्या गोष्टीकडे आवर्जून लक्ष देतात. बाकीच्या गोष्टींसाठी पण आम्ही हळूहळू प्रयत्न करणार आहे.